त्याला काय माहित असणार आहे? तो गावात असतो का? गावातला आहे का तो? तो कसा सांगेल 60 लाख? मला विचारायचं ना, माझी का मुलाखत घेतली नाही तुम्ही?
नाही नाही, मुलाखत कुणाची घ्यायची हा आमचा पत्रकारांचा अधिकार आहे. तुम्ही तुम्ही नाही नाही, तुम्ही काय तिथं आहे बघा, अहो ऐकून घ्या,
पण नाही नाही साहेब, तसं नाही, पण तुम्ही गावातल्या लोकांची घ्या ना. नाही नाही नाही, गावातल्या लोकांची तुम्ही घ्या ना साहेब. असं बाहेरच्या लोकांची घेऊन तुम्हाला त्यांना गावातलं काय माहिती होणार आहे?
ऐकून घ्या, मी अहो ऐकून घ्या तुम्ही, हे बघा, तुम्ही एखाद्या कार्यकर्त्याशी बोलल्यासारखं बोलू नका. मी पत्रकार आहे. हां, शब्द ऐका, शब्दाचं हां, नाही नाही, ऐकून घ्या.
नाही नाही, ठीक आहे ना, पण तुम्ही चुकीचं बोलला.
मी तिथं डायरेक्ट आलो होतो. मी तिथं जो कोणी आता समजा तुम्ही पुजारी असता तिथं, तर तुम्हालाही मी विनंती केली असती. तुम्ही ते गावाचे आहे का नाही याची मला हे बघा, त्या मंदिरामध्ये ते पुजारी बसले होते, त्यांना मी विनंती केली की बाबा तुम्ही देवाविषयी काही बोलाल का?
पण ते पुढारीच नव्हता साहेब तिथं. नाही नाही नाही,
तर मी पहिला प्रश्न माझा तिथं देवाविषयीच आहे, हे देवाचं महात्म्य सांगा वगैरे असं आलं का लक्षात? त्यात बोलता बोलता त्या विषयाकडे गेलं. मी सगळ्यांनाच विचारतोय बाबा आमदार कसे आहेत. जर एखादा माणूस बोलला आमदार लय चांगले आहेत तर ते चांगलं येणार.
बाकीच्यांना हा
त्याच्यात बोललेत ना काही लोक, त्याच्यात जे दुसरे अनेक व्हिडिओ तुम्ही जर बारकाईने ऐकले त्याच्यात काही जणांना बोललेले आहेत बाबा आमदारांनी आणले पाणी पण तरी पण ते पडणार आहेत असे बोललेत काही अनेक जण.
अहो
त्यांचा शेजारीच बोलला एक जण, आमदारांच्या शेजारी बोललाय 500 मीटर घरावरच्या बोलले त्यांनी पाणी आणले आम्ही मान्य करतो पण हां
नाही, पडून द्या तुम्हाला. ऐका ना, व्हॉट्सअपला माझ्या गावची लिस्ट पाठवतो, कामाचा फोटो पाठवतो.
हो नाही नाही, मी बघितली की तिथं, मी तुमच्या गावात बी लिस्ट बघितली.
बाकी तुम्हाला
मी म्हणून तिथं त्या लिस्टच्या समोरच एका म्हातारीची मुलाखत घेतली तिथं.
तुम्ही अज्ञान लोकांची किंवा बाहेरच्या लोकांचं हे करून आमच्या गावचं नाव खराब करू नका.
अहो अज्ञान कसं काय नाही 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 असं नाही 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 अज्ञान असं, अहो तुम्ही असं कसं काय बोलता? त्यांना अधिकार आहे ना मतांचा, तुम्ही अज्ञान कसं काय म्हणता? म्हणजे तुम्ही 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 सरपंच शाने आणि बाकीचे अज्ञानी म्हणजे तू
पण ते मतदारच नाही माझ्या गावचा. नाही नाही नाही, ऐका ना, तो सतुभाऊजी तुम्ही मुलाखत घेतली, तो गावचा माझ्या मतदार नाही किंवा गावातला ग्रामस्थच नाही ना,
नाही, ते पुजारी आहे ना पण सतोबाचा, पण पुजारी आहे ना ते.
त्याला काय माहिती असणार आहे? नाही नाही नाही, त्याला कसं काय माहिती असणार आहे?
नाही नाही, पुजारी आहे का नाही?
कशाचा?
त्या मंदिराचं पुजारी आहेत की नाही ते?
मंदिराचा पुजारी असून द्या ना, पण त्याला काय गावातलं माहिती आहे?
हा मग
नाही माहिती काय, काय काम झालंय काय नाही ते स्थानिक पाहिजे ना गावचा.
आता मी हे बघा, नाही नाही, मग ते कुठलं त्यांचं मूळ गाव कुठलं आहे मला सांगा.
शिरवळ गाव आहे त्यांचं.
मग ते दडस त्यांचं आईबाप आजोबा पंजोबा इथले नाहीतच का?
त्याच्यात सख्या चुलत भावाला विचारा काय केलंय आमदारांनी, त्याला काय विचारताय तुम्ही?
अहो सख्या चुलत भावाचं काय त्याचं प्रत्येक हे बघा, त्यांच्या सख्या भावाला संविधानाने मत स्वातंत्र्य दिलेलं आहे, ह्यांना मत स्वातंत्र्य दिलंय. सख्खा भाऊ बोलावा तसंच ह्याने बोलावा असं नाही ना.
हे मला बाकी काय सांगू नका.
प्रत्येकाचं प्रत्येकाचं ऐका, प्रत्येकाचं स्वातंत्र्य वेगळं आहे.
माझं ऐका की, ऐका की माझं, हे मला बाकी काय सांगू नका तुम्ही. मी काय सांगतो तेवढंच ऐका.
तुम्ही बी मला बाकी काही सांगू नका.
माझ्या गाव नाही नाही, माझ्या गावाविषयी तुम्हाला नाही नाही नाही, माझ्या गावाविषयी एवढं खालच्या भाषेत किंवा ज्यानं एवढं दिलंय त्याच्याविषयी तुम्ही बोलू कसं शकता ते मला सांगा.
तुम्ही असं
बाकी मला काय सांगू नका.
हे बघा, तुमचं गाव म्हणजे सातबारा पूर्ण तुमच्या नावावर आहे का? पेटंट घेतलंय का तुम्ही तुमच्या गावाचं?
हे आम्ही ठरवू, तुम्ही कोण ठरवणार आहे?
हे मी बी तुम्हाला म्हणतो, हे आम्ही ठरवू.
तुम्ही पत्रकार आहे म्हणजे का माझ्या गावचं तुम्ही काय?
नाही नाही नाही, हे आम्ही ठरवू, तुम्ही कोण मला सांगणार?
नाही नाही नाही, पण निगेटिव्ह तुम्ही काय बोलताय? जे आहे का चांगलं का जाऊ शकत नाही? एवढी कामं झाली ती तुम्हाला काय दिसली नाहीत का तिथं?
अहो मी आलो गावात येऊन गेलोय तुमच्या गावात, तिथं शाळेच्या तिथं पत्ते खेळत होते, त्या लोकांना विचारा मी आलो होतो का नाही.
तुम्ही नाही नाही नाही, ऐका ना,
फिरत फिरत आलो मी, काय ठरवून मुलाखती घेतल्या नाहीत, ठरवून घेतल्या नाहीत. जे मला माणसं वाटली मी समोर माईक धरला.
ठरवूनच घेतल्या. एवढ्या दिवस कधी स्वतःच्या पाया पडाय गेला नसेल, पण आताच कसं गेला तुम्ही ठरवून? आणि बाहेरचाच माणूस कसा घेतला तुम्ही?
ते जालिंदर दडस आहेत त्यांना, जालिंदर दडस आहेत त्यांना विचारा मी तिकडे कधी आलो होतो का नाही.
गावातली माणसं नव्हती का तिथं?
त्यांच्या शेतातल्या मी इंटरव्ह्यू त्यांची घेतली.
विचारतो की त्यांना पण. नाही नाही नाही, पण तुम्ही नुसतं
नाही नाही, त्यांच्या शेतातली इंटरव्ह्यू घेतलेली आहे, माहिती आहे का? ते जयकुमार गोरेविषयी चांगले बोललेत, मी पब्लिश केलेलं आहे ते.
ऐका ना, निगेटिव्ह माझ्या गावाविषयी जाऊ नका एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे.
नाही नाही, असं ऐका, असं बोलू नका.
बाकी तुमचं काय चाललंय ते चालू दे, मला काय त्याशी घेणं देणं नाही.
असं जर बोलला ना, हे बघा पत्रकारांचा आवाज दाबण्याचा अधिकार नाही. सरपंच साहेब तुम्ही पाहुणं बी आहात, लक्षात घ्या.
ऐका ना, मला बाकी
तुम्ही अधिक हे बघा, तुम्ही जेवढं नम्रपणे बोलाल ना, अनेक जे जया भाऊंचे अनेक कार्यकर्ते आहेत ते खूप चांगलं माझ्याशी बोललेत. आणि मी मुळात इतक्या बातम्या का देतोय तर जया भाऊंचे कार्यकर्ते शिव्या घालतात मला, ते बुदे पुकळे पाहुणेच आपले.
नाही नाही नाही, मी काय
तुम्ही बी तेच करताय, उलट आणखीन 4 व्हिडिओ जास्त येतील, कमी होणार नाही.
नाही, मग तुम्ही कशाला एवढं चुकीचं वागताय?
तुम्ही उलट नम्रतेने बोलला, नम्रतेने या, चहा प्या, एखादी तुमची मुलाखत घेऊन चांगला, तुम्ही चांगले बोलला तर.
काय फरक पडत नाही, त्यांचं कामच आहे. ऐका ना, त्यांचं कामच आहे ते.
असे दादागिरीच्या भाषेत बोलला ना, हा अहो साहेब मी तिकडं ऐका, मी मुंबईत तिकडं ते अरुण गवळी वगैरे तसल्या लोकांना सोडत नाही, मग इथं काय तुम्हाला आम्ही तुम्हाला घाबरणार आहे?
ऐका की तुम्ही जर एवढं पाहुण्याचं तुम्हाला वाटत होतं.
अहो आलं का लक्षात?
नाही नाही, घाबरायचा आमचा विषय नाही हो.
हां
मी काय म्हणतो तुमच्या लक्षात याय नाही.
हां
तुम्ही आलता ना गावात तर मग मला फोन करायचा, माझी मुलाखत घ्यायची किंवा
हां. अहो मला नाही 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 मला नाही नाही तुम्हाला फोन करायची गरजच काय? मी सामान्य लोकांच्या फोन नाही नाही मी कुठल्याच, हे बघा मी बिजवडीमध्ये गेलो होतो, तिथं प्रशांत विरकर नावाचा व्यक्ती होता.
नाही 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 नाही,
मी म्हणलं मला तुझी अजिबात मुलाखत नको, मी माझ्या पद्धतीने आम्ही घेऊ. त्यानंतर तुमचे कार्यकर्ते आले होते बरं का, म्हणजे तुमच्या पक्षाचे, त्यांच्या चुकून घेतल्या गेल्या, मला वाटलं हे सामान्य लोक आहेत, तर मी त्यांच्यात घेतल्या.
पक्षाचं मला ऐका की आमदाराचं तालुका पण
पण मी ऐका, ऐकून घ्या ना, अहो ऐकून घ्या, ऐकून घ्या. त्यानंतर आम्ही फिरत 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 एका घरात गेलो आणि ती एक बाई म्हणजे तिचा मिस्टर तुमच्या आमदारांचा कार्यकर्ता आहे, ती बाई काय बोलली ती तुम्ही ऐका, ती ऐका तुम्ही. तुम्ही काय आहे की हे दाखवू नका ते दाखवू नका असं म्हणण्यापेक्षा लोक काय बोलतायत, लोकशाहीमध्ये राजकीय लोकांचं काम हे आहे की लोक काय बोलतायत त्यांचं ऐकून घेऊन त्यात सुधारणा केली पाहिजे तुम्ही.
ऐका ना, हे तुम्ही निगेटिव्ह ऐका ना, तुम्ही काय साहेब, बाकी बघा मला तालुक्याचे घेणं देणं नाही, पण माझ्या गावात येत आहे तुम्ही निगेटिव्ह बोलताय.
हां हां
आम्हाला माहिती आहे त्यांना काय केलंय काय नाही ते.
हां नाही
एवढी विकास कामं झालेत, एवढी झालेत की आयुष्यात कधी पाय धुवून पाणी पिलं
या बघा, आम्ही निगेटिव्ह बोलत नाही. आम्ही हे बघा, मला संविधानानं अधिकार दिलाय मत, आणि तुमच्या साहेबांनी माझ्यावर कोर्टात केस टाकली ना, ते दाखल होणार आहे त्यावेळी बघू ना कोर्टात. ते उलट मी मला कौतुक वाटलं त्यांचं, कायद्याने वागलं पाहिजे माणसाने. तुम्ही बी टाका कोर्टात केस, काय फरक पडतो?
ते करायला का काय वेळ लागणार तर आपल्याला काय करायचं?
करा ना, करा.
तुम्ही माझ्याविषयी गावाविषयी निगेटिव्ह बोलू नका.
अहो मी 25 वर्ष पत्रकारिता, तुमचं नाव बी नाही घेतलं त्याच्यात त्यांनी कुठं.
कोणी?
त्या पुजाऱ्यांनी किंवा मी, मला माहीत बी नाही कोण सरपंच आहे ते. आणि काय करायचं मला सरपंचाचे नावं घेऊन? आम्ही हे बघा लोक, हे बघा, हे मतदान असतं, लोकशाही आहे ही, लोकशाही लोकांसाठी असते, कुठल्या सरपंचासाठी कुठल्या कार्यकर्त्यांसाठी नाही.
नाही नाही नाही, माझं नाव घ्या. ऐका की,
पहिला त्याच्यात सामान्य माणूस केंद्रीभूत असतो. तुम्ही त्यांना म्हणताय अडाणी लोकांच्या घेताय, हे असं चुकीचं आहे ना.
अडाणी म्हणलं नाही, अज्ञान ज्यांना माहितीच नाही.
अडाणी लोकांची मग तुम्ही मला मतं बी घेऊ नका अडाणी लोकांची.
साहेब, तर ते मला सांगू नका आडाबिडानी.
हा
गावातल्या लोकांच्या घ्या पहिला विषय.
ना, हे दादागिरी करून तुम्ही मला सांगू नका, मी ठरवेन ते.
दुसरा विषय, ज्यांना माहिती आहे त्यांचं आता सर्वसामान्याला काय माहिती आहे?
माझं स्वातंत्र्य आहे, वृत्तपत्र स्वातंत्र्य आहे.
माझ्या गावात मी काय सांगतोय, माझ्या गावात
तुमचं गाव तुमच्या गावात तुमच्या नावावर सातबारा नाही, तुमचे पेटंट वगैरे नाही तुमच्या नावावर.
जोपर्यंत मी सरपंच आहे तोपर्यंत आता तसंच समजा, काय अडचण नाही, काय अडचण नाही.
हे हा नाही नाही तुम्हीच, हा नाही नाही तसं समजा.
हा,
ठीक आहे, मी हे रेकॉर्डिंग टाकतो, लोक ठरवतील काय आहे ते.
100% 100% टाका, काय अडचण नाही.
हा ठीक आहे, ठीक आहे.
हा, परत फक्त असं काय देऊ नका, एवढीच माझी रिक्वेस्ट आहे.
हो. नाही नाही आणखीन देणार, उलट तुम्ही बोललाय ना देऊ नका, आणखी देणार
बरं या तुम्ही गावात या, बघतो मग.
ना.
या तुम्ही गावात,
हो हा, काय काय गावात काय
गावात या मग बघू. या तुम्ही, नाही काय अडचण.
काय काय बघणार, काय बघणार? मला धमकी देताय का तुम्ही?
या की तुम्ही गावात तरी, धमकी धमकी द्यायचा माझा काय विषय नाही.
गावात येणार म्हणजे तुम्हाला सांगून थोडीच येणार. सांगून आलं की तुम्ही चार टाळकी उभे करणार तिथं.
नाही
आम्ही पेन आणि आमच्याकडे बूम आहे, तुम्ही काहीतरी तलवारी घ्याल, दांडकी घ्याल. आम्ही तसली माणसं नाही ना.
आमची काय, ऐका ना, आमची काय गरज नाही तसं करायचं.
हे आता तुम्ही फोनवरच असं बोलताय तर समोर काय बोलाल?
तुम्ही निगेटिव्ह माझ्या गावाविषयी बोलू नका, एवढंच मला सांगा. ज्यानं केलंय त्याचं नावच घ्या, उगाच चुकीचं काहीतरी का बोलता, ही माझं तुम्हाला सांगणं आहे.
हे बघा, मी संविधान आणि लोकशाहीने जो अधिकार दिलाय त्यात जे जे शक्य आहे ते मी करणार. मी सरपंच माझ्यासाठी महत्वाचं नाही, आम्हाला संविधान, आमच्यासाठी संविधान, सामान्य जनता महत्वाची.
अहो पण गावातल्या, ऐका ना, ऐका की साहेब, हे तुमचं असून द्या की तुमच्यासाठी सगळं महत्वाचं आहे, पण तुम्ही
मला सरपंच बिरपंच महत्वाचा नाही.
गावातल्या लोकांची मुलाखत घ्या, बाहेरच्या लोकांची घेऊ नका. हे तुम्हाला प्रेमानं माझं सांगणं आहे.
अहो गावातले आजो 3-4 घेतलेत त्या बी टाकतो की ते मी, तुम्ही वाट तरी बघा, जे घेतलेत त्यात टाकतो मी.
ज्यांना माहीतच नाही काय, नाही टाका की.
थांबा जरा, दम धरा, पेशन्स ठेवा, एक 2-4 दिवस वेळ द्या मला, लगेच मला शक्य नाही ना.
हो टाका टाका, चालतंय चालतंय.
हां, त्या 2-4 येऊ द्या. एका तर अंध अंध व्यक्तीची मी घेतली मुलाखत, ती बी टाकतो, ते बी ऐका.
मग परत हो टाका टाका टाका, काय अडचण नाही.
म्हाताऱ्यांची एका घेतली, मतदार आहे ते, आम्ही मतदारांच्या मुलाखती घेतोय.
तर गावातल्या घ्या ना, बाहेरच्या लोकांच्या कशाला घेताय?
अहो गावातल्याच सांगतोय तर तसंच आहे का? गावातल्याच घेतलेत, गावात येऊन घेतलेत. अजून काय सांगू तुम्हाला?
नाही, गावचा असेल तर 100% आम्हाला मान्य आहे.
हा,
गावाच्या बाहेरच्या जर लोकांच्या मुलाखती घेत असाल तर 100% तुमचं चुकीचं आहे ना.
अहो गावच्या बाहेरचा कसा काय? आता समजा मी पांढरवाडी माझं गाव आहे, मी मुंबईला असतो, मी समजा 6 महिन्यातनं एकदा येत असेल गावी, तर मग माझं गाव नाही का ते? तुम्ही म्हणजे त्यांना काय गावाच्या बाहेर काढणार का? जो माणूस पोटा पाण्यासाठी नोकरीसाठी गेलाय त्याने गावात यायचं नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
अहो साहेब, पण त्याला काय माहितीच नाही का? नाही नाही नाही, गावातलं त्याला काय माहितीच नाही कामाविषयी कशाविषयी, तर तो काय बोलणार आहे?
अहो त्याने मंदिराविषयी बोललेत ना ते.
काय काय कमी केलंय मंदिराविषयी तुम्हाला माहिती आहे का? काय कमी केलंय देवापाशी?
अहो त्यांनी सांगितले ना पुढारी. अहो मी हे बघा, मी त्यांना तेच विचारलं ना, पुजाऱ्याला विचारलं ना,
तो यायचा वर्षात नाही एकदा, आणि तो काय तुम्हाला सांगणार आहे? तो पण विरोध पार्टीचा असू शकतो ना.
मी त्यांना ते ऐका ना व्हिडिओ, त्यात मी त्यांना विचारलंय तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे आहात का?
असं कसं तुम्ही म्हणताय?
ते म्हणतात नाही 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 नाही, मी साधा ड्रायव्हर आहे, माझा काय कुठल्या पक्षाशी संबंध नाही, असं ते बोललेच स्पष्ट.
तुमची सिस्टीम आहे हो ती सगळी, तुमची सिस्टीम आधी शिकवून ठेवताय, नंतर असं बोलताय.
हां, अहो काय राव, तुम्हाला काय वाटतंय का बोलायला?
काय
शिकवून ठेवायला काय आम्ही काय शिकवणारे माणसं आहेत का? तुमच्या गावात विचारा, येऊन गेलेले, मी कुणाला शिकवलं का?
पण सतोबाच्या दारात एक मिनिट ऐका साहेब, सतोबाच्या दारात तुम्ही बोललाय,
मी प्रश्न विचारतो, समोरचे लोक बोलतात. मी असा कुठलाही पत्रकार कधी म्हणत नाही तुम्ही असं बोला तसं बोला. मी डायरेक्ट
ऐका की तुम्ही बोलता तसं मी तुमच्या कायम ऐकतोय व्हिडिओ बघतोय साहेब.
प्रश्न विचारतो, पत्रकाराचं काम आहे. आणि अहो सामान्य लोकांना काय, मंत्र्यांना आम्ही तसेच उलटे सुलटे प्रश्न विचारतो. तुमच्या आमदारांची मुलाखत घ्यायला द्या ना, आमदार का नाही देत?
मग सर्वसामान्याला कळतंय का राव?
आमदारांना बोला. हे बघा तुम्ही म्हणताय ना कामं केलेत, मी जाहीर व्हिडिओमध्ये बोललोय, मला आमदारांनी मुलाखत द्यावी, मी माझ्या पद्धतीने प्रश्न विचारेन, त्यांनी त्यांच्या पद्धतीने उत्तरं द्यावीत.
नाही नाही सर, मतदान झाल्यानंतर 100% तुम्हाला मुलाखत भेटेल, काय अडचण नाही.
मतदानाच्या नंतर काय करायचे? अगोदर पाहिजे ना, लोकांना कळू द्या ना, म्हणजे आमदारांचं म्हणणं काय, आमदारांची भूमिका काय, तालुक्याचा कसा कायापालट करणार आहेत, नरेंद्र मोदींच्या स्किल एज्युकेशनचे किती स्किल सेंटर त्यांनी उभे केलेत, पाण्याचा इतिहास सगळे ते लोकांना कळेल ना.
नाही नाही, मतदान झाल्यानंतर 100% मुलाखत भेटेल. नाही नाही, ते इलेक्शन झाल्यानंतर होईल तुमच्या चर्चा सविस्तर, काय अडचण नाही. पण माझं तुम्हाला एकच सांगणार, तुम्ही सतोबाच्या दारात बसून आमदाराविषयी निगेटिव्ह बोललाय.
नाही नाही मला अहो त्यांचे नाही नाही आमदारांनी नाही, मला इलेक्शनच्या ऐका, इलेक्शनच्या अगोदर मला मुलाखत पाहिजे, मी नाही घेणार इलेक्शन नंतर.
माझं ऐकून घ्या आता, बस झालं तुमचं साहेब.
ते निवडून येऊ द्या किंवा पडू द्या, माझं काय म्हणणं नाही.
मग ते तुमच्या घेतील घ्यायला, घ्या घ्या म्हणून.
<laughs> निवडून येऊ द्या किंवा न येऊ द्या, अगोदर पाहिजे मुलाखत.
बरं ऐका की माझं काय म्हणणं आहे, तुम्ही सतोबाच्या दारात आमच्या 100% आमदाराविषयी मुलाखत घेतली सतोबापाशी जाऊन वर सजावरती,
हो हो हो, आमदाराविषयी नाही घेतली मी, हा मी मंदिराविषयी घेतली, बोलत बोलत मी प्रश्न विचारले. हो,
असं कसं तुम्ही आमदाराविषयी तालुकाभर फिरताय, तुम्हाला काय बाकी
अहो आमदाराविषयी हे बघा, तालुकाभर फिरतोय, हे निवडणुका आलेत, निवडणुकी लोकशाहीमध्ये पत्रकाराने आणि ह्या तुमच्याच मतदारसंघात नाही, मी सगळीकडे फिरतोय. मी आता कराडमध्ये, मी इकडे बी फिरतोय, आमदाराविषयीच विचारणार ना लोकांना, आमदाराविषयी विचारणार, शासनाविषयी विचारणार, त्या लाडक्या बहिणीविषयी विचारणार, लोकांना काय वाटतं ते.
नाही ठीक आहे, पण जे आता फोकस तुमचा आमदाराविषयीच आहे, बाकी गोष्टीचा नाही.
अहो प्रत्येक मतदारसंघामध्ये त्या त्या आमदाराविषयीच विचारणार ना. अहो तुम्ही असं कसं काय, अहो तुम्हाला कळतंय का साहेब, तुम्ही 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 किती बेकायदा आणि चुकीचं बोलताय, तुम्ही दबाव आणायचा प्रयत्न करताय, हे तुम्हाला लक्षात येतंय का?
आता तुम्ही तिकडे खाली गेलता ह्याला शहाजी बापूच्या मतदारसंघात, मला दबाव आणायचा नाही, माझ्या गावाविषयी चुकीचं बोलू नका, कामं झालीत नीट अभ्यास घ्या आणि मग बोला तुम्ही, एवढं माझं तुम्हाला सांगणं आहे.
तुम्ही मी तुमच्या गावाविषयी बोलणार, अजून सांगतो
पण कामाविषयी बोला साहेब, कामं झाली त्याविषयी बोला.
मी नाही नाही मी हे बघा, तुम्ही सांगेल त्या पद्धतीने नाही, मी माझ्या पद्धतीने करेन. तुम्हाला चुकीचं वाटतंय, तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू करा, तुम्ही सांगा ना सगळीकडे कौतुक करा तुमचं, जया भाऊंचे सोशल मीडिया असेल त्याच्यातनं सांगा ना तुम्ही काय कामं केली, तुम्ही सांगा, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही म्हणाल तसं मी नाही करणार.
ऐका ना, मी ग्रामस्थांच्या किंवा नाही नाही, पण तुम्ही चांगलं झालेलं बोला ना, वाईट कशाला सांगताय? काय नसताना चुकीचं कशाला हे करताय?
अहो तुम्ही म्हणताय ते तुम्हाला वाटतं चुकीचं.
3 वर्षात 12 कोटी 13 लाखाची कामं केली आणि तुम्ही सांगताय गावात काहीच काम नाही.
बट हो, मग ते गावातल्या लोकांनी बोलायला पाहिजे ना महेश तसं.
देवाचं एवढी मोठी कामं केली.
अहो गावातल्या लोकांनी बोलायला पाहिजे ना. मी
पण तुम्ही गावाच्या लोकांच्या ही घ्या ना, बाहेरच्या लोकांच्या काय घेताय?
घेतलेत ना, मी टाकतो ना, 4-5 घेतल्यात, तुमच्यातल्या घेतल्यात, ते येळेवाडीचे घेतल्यात, आंधळीचे घेतल्यात, मलवडीचे घेतल्यात, सगळीकडे घेतलेत.
नाही ना, माझी एकदा घ्या की तुम्हाला आमदारा जशी इंटरेस्ट आहे तशी माझी घ्या.
तुमचे नाही घेणार, तुमचे नाही, तुमच्या आमदाराचे घेतो, तुमचे नाही घेणार मी. आणि ठेवा, चला मला जायचं, ठेवा फोन.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.